我给大家说一下。 आमचे नेता आणि आमचे गोयचे पहिले मुख्यमंत्री भाऊसाहेब बांदोडकर हांची जयंती खातीर हांगा हाजीर आसात आणि आमचे मदीं हाजीर आसात आमचे सांगे भागाचे आमदार तथा गोय राज्याचे मंत्री श्री सुभाष फळदेसा आमची सांगे गावगिर गावकर तसेच आमचे एक पंच बाब आनंद असे आणि तुम्ही सगळे हांगा जमिल्ले भागा आमचे एस एम सी स्टाफिपल कॉन्सलचा सगळं स्टाफ आणि सगळे भावान भावानं हांगा आयज आम्ही जमल्यात जे आमचे भाऊसाहेब बांदोडकरची जयंती निमित्त तुमचं खबर असे की आमचे जेन्ना पोर्तुगीजांतल्यान आमचे गोय जेन्ना आजाद जाले त्यांना आमचे पहिले मुख्यमंत्री म्हणून आमचे बाबासाहेब बांदोडकर त्यांच्यानी जे परिश्रम घेऊन आणि जे परिश्रम आमची गोयी खातून आणि पुनरचा खाती जे परिश्रम घेऊन त्यांच्यानी जो आमचा गोय मुखार वेल्ला ताची पावलाचे पाऊल घेऊन हो आज गोय चालला असा आणि हा आता मागता की आमची त्याप्रा गावात आणि दोन दुसरी आमच्या मधी भरपूर बरोबर म्हणजे आम्ही हे करून की एक आमची आम्ही सोडली तरी असताना आमचे सगळे एक जाऊन आहोत मनोव्हिज खूप बरं दिसले तुम्ही सगळ्यांनी येऊन ते आता वाईट दिवस मन धन्यवाद सर आता हा मागता आमचे राज्याचे मंत्री सहश्री सुभाष फळदेसाई ह्यांच्या लागून त्याने आपल्याने विचार आई ह्या पवित्रच्या दिसाक भाऊसाहेब बांदोडकर ह्यांचा भोवमान करतात त्यांना श्रद्धांजली ओपात आमचे मधी व्यक्ती करतात आमचे चेअरपर्सन बाय अर्चना गावकर उपनगराध्यक्ष बाब इक्बाल सय्यद तसेच आमचे सगळे भाऊसाहेब प्रेमी सगळे पत्रकार आणि माझ्या मोगाळ भाऊ भहिणी पहिले वातेर सांगे नगरपालिका तसेच गोवा सरकार आणि सांगेच्या समिस्त जनतेच्या तर्फे हा भाऊसाहेब आमचे भाग्य विधेते गोयचे भाग्य विधाते म्हणून त्यांची नामना असतात त्यांना काळजातल्या त्यांची आदरांजली श्रद्धांजली वाहतात कारण एक तोर मनीस आम्ही ज्यां महामानवाचे पासून आम्ही त्यांना म्हणपाक शकतात इतके मोठे कार्य गोयच्या खाती त्यांनी केले आयज गोय एक प्रोग्रेसिव्ह स्टेट एक प्रगत राज्य म्हणून मुखार आयल्ले असा सगळ्या भीतर आमची प्रगती असा गोय राज्य आमचे एकोणीस डिसेंबर एकोणीसशे आमका स्वत मुक्ती मेळ् आणि चौदा वर्सां भारताच्या स्वातंत्र्याच्या नंतर आमका मुक्ती मेळी पण आयज गोय इतक्या फाटल्यान मुक्त आनी साड़े जा आणि साडे चारशे वर्षा पोर्तुगीजाच्या ताब्यात असूनही आज गोय प्रोग्रेसिव्ह स्टेट म्हणून एक स्ट्रॉंग फाउंडेशन जाणी कोणी जा ले जा डाऊन केले ते आमचे भाग्यविदाता भाऊसाहेब बांदोडकर दयानंद बांदोडकर एक स्वतंत्र सैनिक आणि स्वतंत्र सैनिकाच्या जा नंतर जाल्ल्या गोयचे पहिले आमचे मुख्यमंत्री म्हणून जाणी जबाबदारी घेतली आणि जबाबदारी घेतले त्याबरोबर त्या परिस्थिती भीत ज्या वेळार शिक्षणाच्यो सुविधा नसलो आमच्या प्रशासकीय शासन आमकां योग्य त्यो व्यक्ती आमकां अवलंबून रावचे पडले संघ प्रदेश म्हणून आमच्या भारत आमच्यो शाळा परत एक फावटी पुनर्स्थापन खातीर शिक्षक नसताले आमचे जे भौशीक बांधकाम खाते किंवा आमचे बाकीचे डॅम बाकीच जो, जो इंजिनियरी जर आम्हाला डॅव्हलपमेंट आम इंजिनियर्स नसले अशा वेळ आमच्या शेजारच्या राज्यांतल्यान इंजिनियर्स हाडले शेजारच्या राज्यांतल्यान आमच्या शिक्षक हाले आणि एक शासनाची घडी व्यवस्थित बसयली आणि तातूल्यानच आई आम्ही पळयतात की गोय एक प्रगत प्रोग्रेसिव्ह आणि प्रॉमिसिंग स्टेट म्हणून मुखार येता आम्ही ह्या वड मनशे निस्वार्थीपणान गोर गरिबांची सेवा केली एक रयतेचे राज्य हंगा हाडले आणि आपण दिस रात लिरच काम करतलो अशा भावनेन गरीब जनतेक न्याय दिलो शिक्षण क्षेत्र क्षेत्रा क्षेत्राबरोबर स्वतः एक फुटबॉलपटू स्वतः एक क्रिकेटर अशा अनेक स्पोर्ट्सांनी ती आपले प्रावीण्य दाखले आणि शेवटपर्यंत जीवनाचा शेवटचा श्वास घेता असताना पसून एक मैदानारे ते उरले आणि एक राजकीय मैदान आणि एक खेळचे मैदान ही दोन्ही मैदानं तिने गाजयली खूप मोठी संकटां त्यांचे आयली बी महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष म्हणून त्यांना हिणय गेले गेले की तुम्ही महाराष्ट्राचे राजकीय नेत्याच्या ता, तालाचे नाता म्हणून त्यांची अव्हेलना केली एखादे वेळ त्यांचा एक निर्णय दिसताले त्यांना एक, एक चुकीचोय की गोय राज्य महाराष्ट्राबरोबर विलीन करपाचे पण त्याचबरोबर त्यांनी अभ्यास केलो आणि त्याच्यानंतर त्यांनी आपलो या फाटल्यान घेऊन जेन्ना पळय प्रामुख्यान गोय राज्याचे अस्तित्व जाय म्हणून काही लोक झगडले त्यांच्या बरोबरही रावलो आणि जरी या विलिनीकरण त्यांच्या विरोधात झाले एक बरी सरकार दिवस लोकांनी परत निवडून काढले लोकांनी त्यांच्या विलिनीकरण डा म्हणजे हे असा ताका विरोध केलो आणि आपले मत प्रकटायले पण ज्या वेळात दुसरे निवडणूक झाली त्या वेळात भाऊसाहेब बांदोडकरांच निवडून काढलो की सगळ्यात अतिउत्तम प्रशासक अतिउत्तम जर मुख्यमंत्री कोण असतो जर भाऊसाहेब बानोडकरच म्हणूनच आज ज्या मनशान मला याद जाता की आमच्या भरगेपणापासून हा हो, खूप खूप प्लान असताना एक तीन चार वर्षाचा आमच्या घराकडे भाऊसाहेब बांदोडकरे दोन फावटी आगमन झाले प्रत्येक गावा गावांत गावां ते वताले शाळेचे हे असलो त्यांच्या बरोबर त्यांचे काम चलता एक तांचं साथी म्हणजे त्यांच्या आदेशा वेळान गावा गावां, गावां भीत शाळा म्हणजे आमच्या ह्या म्हणजे जी ग्रामपंचायत असली तावरे पिल्ला ही ग्रामपंचायतीन भीत म्हाका दिसत केपेचे भाग येताले खड्डे असतले बेनोडे असतले सुग्दोळे असतले किस्कोण असतले अशा एक वडली पंचायत आणि त्या भितर सगळे कडेन शाळा घालवले काम ते आपल्या त्या त्या विश्वासू लोकांचेर सोपयताले आयचे सारखे टेंडर बिंडर जायनासतना ते कोंडी ही शाळा जाय उभारपेले त्यांचे सहकारी असतात ते काम जीव तोडून करताले सो अशा ह्या महामानवाचे आ, की गोय भीत खूप आवश्यकता असली सुरुवात उत्तम त्यांनी बरे केले आज आमका अपेक्षा असली की खूप लोक पण आमचे कॉन्सिलर काही कारणा खाती हा पावले ना म्हणून आम्ही इतकेच मागतात की असे जेव्हा महामानवांची आमच्या गोयच्या ज्या मनशान गोय घडले तांकां आम्ही आदरांजली तांकां श्रद्धांजली दिवस आम्ही चढसे करून उपस्थित राहूया कारण त्यांचे कार्य असा ते महान असा आम्ही बरे पुतळे घाले आणि त्या पुतळ्यांचा आदर्श ना तांचो रिस्पेक्ट ना तांची याद केली ना जर जाय जाल्यार ते मागीर पुतळे घालून कित्याक जायते लोक म्हणतात की अमूक अमूक पुतळ अमके समोर लावपाचो आणि ताचे नंतर करपाचे म्हणजे पुतळ्यांचो असा त्या पुतळ्यांचोय आदर जाय नवे पुतळे घालले जर जाय जाल्यार तांचोय आदर जाय पुतळे घाले आणि विसरून गेले फक्त तेड निर्माण खातीर कोणी कसले स्टेटमेंट विठ्ठल मंदिराच्या समोर आणि कसला पुतळो घालया आणि कोणाचो आमच्या नगरपालिकेन भितर लावया या आणि मागे चॅरपर्सनच्या फाटल्यान धावून आमचे किती दे म्हणजे दे आर आमचे दे आराध्य दैवत दे म्हणप आणि त्या आराध्य दैवताकच विसरप आमचे आराध्य दैवत असा भाऊसाहेब बांदोडकर असल्या आदर्श पुरुषांचं मान सन्मान राखपाची एक फोडी आम्ही दवरपाक जाय परत एक फावटी हा नगरपालिकेचे खूप खूप अभिनंदन करता कारण वीस ताणी सुक ना आणि आमक एक संधी दिली माताय हा निमंत्रण दिले म्हणून या महान अशा व्यक्तीच्या त्यांच्या दिसा आज आम्ही त्यांना खूप खूप मनकाजातल्या श्रद्धांजली ओपतात आणि त्यांच्या कार्याची पावती म्हणूनच आज आम्ही देशात भितर सगळ्यात पहिल्या प्रमाणकचे राज्य म्हणून मिरयतात ताची मूर्तमेढ ताच फाउंडेशन ताची बुन्याद ही आमच्या जे भाऊसाहेब बांदोडकरांलेली तांकां आयज आमच्या सांगेकारांच्या तर्फे आम्ही खूप खूप याद करतात आणि तांकां श्रद्धांजली वाहतात